ॲक्च्युली आपल्याला तिकडून यायचं होतं पण चुकून इकडून आलो. तर आता हो उतरून बघता पायान उगाच तरी त्रास होईल, त्याच्यामुळे खुरपा दिलो भविष्यात. मला सुक्यागत तिकडे खवंताय खुरप्यान मरणाचंच काढताय तिकडे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचे तीन वाजलेत आणि आपण ना आपल्या नदीत आलोय खाली मुळे काढायला, काळे मुळे.
दे ती काठी दे, नाही तर पाणी उतरत मरणाचा.
तर गेल्या वर्षी आपण एक दोनदा काढले होते.
तेच करतोय पाणी.
तर बोललो चला मासे नाही तर नाही मुळे काढूया मस्त. फिशिंगला नाही गेलोय जवळजवळ पाच सहा दिवस तरी.
ठीक आहे बघ.
बरीच लोकांना मुळे काढत असतात. आता सुकते आहे, अजून झाली नाही, म्हणजे पाणी पूर्ण खाली गेलं नाही, थोड्या वेळात जाईल, तासभरात पाणी पूर्ण खाली जाईल.
एक मिनिट थांब थांब थांब, भिजून टाकूया.
बघूया काळे मुळे भेटतात काय. ॲक्च्युली आपल्याला तिकडून यायचं होतं पण चुकून इकडून आलो. तर आता हो उतरून बघता हो भिजणारा वाटता.
यावा. नाही, हे काय धोंडी दिसत, हे काय
होय तू भिजलं की आम्ही इथून कल्टी मारतो म्हणे मी, नाहीतर <laughs>
तिकडं धोंडी दिसत, हे काय?
तिथे चल पुढे जाऊन येऊ.
इथे कंबारभर पाणी होईत मेलस
अरे नाही, ह्या बघ,
तिथे चल, तिथून येऊया रिटर्न.
भिजोक होईत.
पाच मिनिटासाठी कशाला भिजतोय?
<laughs> हो भिजलो हा, मुळं काढू जाता म्हणजे भिजोचाच विषय आहे तसो पण.
ह्या बघ संपला.
संपला हा, मन्या घाबरलो म्हणे तू तिकड नाही जा.
आता कमी कमी इला.
इथून खाली आलो आपण. हे आपल्या नदीचं तोंड आहे, म्हणजे वरून आपले व्हाळ वगैरे येतात ना ते इकडून येतात. आणि ही राजापूरची अर्जुना नदी आहे. वरती राजापूर आहे, खालती जैतापूर आहे. अजून पाणी गोडच आहे इकडे, खारं नाही झालंय. नाही तर ह्या टायमिंगला खारं होतं थोडंसं, बरंच खारं होतं, पण यावर्षी पाणी खारं नाही झालं आहे.
आलो का? अजून पोचलोच नाही. बघितलंच नाही.
भाईस तोपर्यंत इकडं खणून बघ मुळत काय
आधी मेलेलं बाहेर गेलं का बघतोय.
मेलेलं बघ, खपरा बिपरा बघ.
खर्चीची किल्ले नाही लय होत मरणाची कधी बघ.
होय बॅटरी घेऊन ये हो रात्री.
तरी एवढी रे, पण आपलं करंजी होत ना ते तिकडं कशी
होय आज कसा माहिती आहे एकाच पुढं करतंय.
नाही रे होईल
रेवोइलो ना पाय मेल्या जातात खाली आतबीत.
रे होईल.
समोर रेवाना सुका पडलाय, तो तिकडून दिसतच नव्हता.
पाणी जरा उलटीला मध्ये मध्ये वाटतं भरत म्हणून नाही हा बरोबर आहे.
डबर होत असतील ते बघ, गुंजे धावतात बघ.
हा बाबा हे का फेकतस ना
हम्म पेटव पेटव.
बाण.
पाणी गडूळ आहे ना, पाणी पाणी गडूळ आहे खूप.
होय, ह्याच्यात काय दिसणार काय आपल्या?
याच्यातनं आता मुळं कसं दिसते माहीत नाही. गडूळ कसा एवढा?
लयच गदूळ ह्या बघ, खाली तळाकच दिसत नाही.
होय सुक्या क्रापूया त्या.
तर मुलं कसा शोधत? हा बारक्या पाण्यात दिसती. हे पाणी सोडून
लयच डबरं मारला नाही तरी लोकांनी इकडं, लय काढला नाही माका वाटता.
शोधलं तर पाय मुरगाळते असं मारला मी.
होय लय काढला नाही मुळे मित्रांनो, सगळा चाळवलेला, आमका ठेवला नाही काय माहीत नाही.
पण लय लेट आलो मी. काय काय कसा बघ केला मी तर.
होय
खायच्यात ना ते पेचीत.
हो माका दिसलो आपण चांगलो काय चांगलो मित्रांनो. हो बघा मस्त आहे. नदीत ना जे साईड ना ऊच नाही पाणी जास्त. आपल्या कसं शोधूच नाही इस्कटूच आपल्या एक भावेश विसरलंस की काय.
अरे
थांब इथं बघतोय हत काय कसं चाळवूचा मित्रांनो असा, मग पाणी खाली जातं मग दिसतच. बघूया हत काय तिथं साधारण चाळवतोय भविष्या इथं.
ह्यो चांगलं भेटतोय बाई, काही साधारण चांगलं.
अजून एक भेटलो भविष्यात. शिंपल्यांचे शोपीस नको. पाणी निवाळला की बघूया.
सर हे कवळ हे काय आहे तिथे
होय दिसतात तुका. हो एक भेटलो पण फोको वाटतं. हो फोको भविष्य, तू फोको सांगतोस हे करू. दिसला इथे हा बघा दगड आहे हो. हा बघा अजून एक आहे. दोन भेटले. पाणी खाली जात नाही लगेच. हम्म आता दिसतील. दोनच भेटले. हा इथे काय वाटतं बारीक आपण. हा मोठा आहे. हा हा एक मस्त भेटला. हा बघा हा बघा आहेत आहेत मित्रांनो मस्त आहे ते बघा. हे चाळवले पासा भेटले बघ. तो चलतच नदीत वर जाता काही कळत नाही पुलापर्यंत राजापूरच्या मोठ्या मन्या येत आहे तिकडनं. तो बघा तो जरा शॉर्टकट आलो का भिजवायचा नव्हता. होत भावेश शेतकं येतात हा, शेतकं येतात. चाळवलं ना की शेतकं येतात, पळतात पण लगेचच. मग किती भेटलं
हे बघ एवढं भेटलं आता याच्यात
दाखव बघूया. एकच भरपूरच वाटतं.
दहाच्या वरती भेटलं
मग खुरपा काढते थांब. पायान किती चाळवशीस.
बघ इथं एवढूशा जागेत.
होय काय एवढ्या जागेतच भेटलं. खर्ची आली ती बघ.
हे बघ हे तीन आणि हे बघ किती भेटलं.
हम्म मस्त भेटलंय बघा किती काढले लगेचच. पायान उगाच तरी त्रास होईत त्याच्यामुळे खुरपा दिलो भविष्यात. पाणी निवळो खावा ना लगेच. भरपूर खालपर्यंत करीत जायते सात.
आधी खवान ना काय खवान काय बघते आधी थांब. एक दिसलो हा
होय मुळे दिसत दिसणार नाही नाही तर.
ते वरचीवर खाऊन फायदो ना.
एकच भेटलो, दोन भेटलं.
दोन
मग माका वाटतं जागेवरनच खालीच खाऊनच जा, मग वरना निवळत जाईल तसं शोधित जाऊया खाली.
भेटलो काय?
हा हो बघ हो दगड ना. होय दोन भेटलं बाबा.
ह्यो बघ एक हत हत रे हत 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 लय हत.
हत रे शोधा. ह्यांना कसं आहे चाळ हे बाजूक होत नाही ना रे, पायान बाजूक होता बरोबर. हे असं पायान कर पायान कर त्यापेक्षा पायान बाजू कसा करायचा मित्रांनो. मी निवाळा ना पाणी की दिसतच लगेच.
सागीर पायानच हा बघ एक उखळ काढल्यासारखा आता.
हम्म उकळ काढायचो सो चाय बनवायची साधारण.
इकडे आम्ही गेल्या वर्षी ह्याला आलो होतो मासे पकडायला रात्री. बोललो बघूया मासे भेटतात काय. कुर्ल्या भेटल्या दहा बारा इकडे, होय ना.
होय.
ह्या रेव्यावरतीच कुर्ल्या भेटल्या होत्या मस्तपैकी. पण नंतर वाटतं ना उशिरा. हे घे तर, आयला भरपूर काढलंस रे. हे बघा
जागा तशी एक भेटली ना की लक्की असता.
लकी जागा शोधला नव्हती. तो बघ एक ती शिर दिसतात ती मुळ्याची आहे काय, ती बघ पुढं दगडाजवळ.
ह्याची ही बघ, ही मुळे जाते.
हम्म तोच. ह्यो कसं माहिती आहे टाइमपास पण होता आणि मस्तपैकी जरा शिंपले खाऊक बरे वाटतात. मुळ्याक टेस्ट मस्त असता. तसरे नावाला नाही या वर्षी भेटले अजून, तिसऱ्याच नाही पडल्या वाटतं. मार्केटमध्ये तिसऱ्या भेटतात मस्तपैकी खायला.
तीन भेटलं मरू दे. जागा फेल नाही गेली.
हे घे, हा का मी चार काढले मग.
मगाच मगाच धापा आधी
पायाने हे असं केलं ना तुम्ही रेवा विस्कटलात ना की थोडं थांबायचं, की पाणी क्लिअर होतं तिथलं. खाली पाणी चाललंय ना तो क्लिअर होतं, मग बघायचं त्याच्यात कुठे कुठे मुळे वरती आले ते. आता बघा बरंच पब्लिक येतं. आज कोण नाही आहे, खालती भरपूर असतात लोक.
आज सोमवार आहे ना रे.
हा काय भावेश, मी एवढी मेहनत घेऊन इकडं इसकटलंय, सगळा खदूळ पाणी आणलंस त्याच्यावर.
तुझा तर संध्याकाळचं निवडत नसेल तर माझ्या एका भेटली तरी हे बघ.
हवालया मित्रांनो, हवालया. इकडे खोल नाही, चालत जायला होतं. भावेश गेला चालत गेलेला, मी निरोशन पोहत गेलेलो पलीकडे होतो.
मी डरपोक ना रे.
हम्म माहित नव्हतं एवढं खोल पाणी कमी आहे.
हा बघ केवढूसा.
हम्म छोटं नको घाई म्हण्या, नंतर का होतील पुढले.
हा हा मोठा आहे हा, छो छोटा सोडतोय.
हा तो चांगलो हा, केवढं म्हणजे मोठा हा.
हा एक मोठा आहे ना.
हम्म ठीक आहे. हायतेसा पाणी मस्त जरा वाटता वीस करूक.
हो बघ तिकडे गाठतो.
म्हण्या कसं कमी पाण्यात मस्त येतात भारी नादच खोळा.
बघ केवढूसा तो, जाऊन दे बिचारा जा.
हम्म तो नको बारीक.
फक्त हे जरा पाणी निवळलं पाहिजे बस.
आता किती मुळे पडलो.
बेल्टी हवी, बेल्टी. बेल्टी म्हणजे हे पाहिजे मित्रांनो, काय बोलतात त्याला,
हे बघ
नारळाची का.
नारळाची कवटी पाहिजे एक.
हो बघ.
मग त्याने मस्त की असं खाऊन यायला होतं.
बघू का भेटते तर उचल. खुरपा का ठेवलं होतं. ह्या बरं
साधारण रस्सो वय तेवढं काढ भवेश. हे बघ इथं किती पडलं बघ, या कोणाक दिसलं नाही. हा बघ, हो एक हा, हो एक हा, हो एक हा.
माझं तर शा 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 तिकडे लक्ष टाकलेलं ना रे, इथं भेटत म्हटलं
हा बघ तीन भेटलं धर.
म्हणून सांगते खुरपा वापर.
हो बघ एक आहे धर,
खुरपा काढ. दोनच आणलं काय या गंप्याचा खरा बाहेर
दोनच आणले. हे बघा भरपूर मुळं ते भवेश ना, पटापट भेटतात तसं. पण ह्यो ना पुढं पुढं जाता वाघ. इथं आता बघित होतंय मी, पुढे गेलो.
मारणार ते बघ आता.
आता याच्यात मरणाच असणार.
गणगण असते ते, गणगण असते,
अरे तुफानच असते. आधार पकड कवळते दाखवते.
गणगण असते. हो बाई एक दिसलो
हो दोनच बैत. हो एक आहे, हो एक आहे, हो गे.
गणगण
खालच्या थरागत भावेश. हो ब एक, हो ब एक, हो ब एक. काय भविष्यात चाळवलंस तरी काय तू.
गणगणत गणगणत ह्याच्यात. हो बाई एक,
हा घे. हो ब एक भावेश. हो बारीक आपण जाऊ देत.
ह्यो बाई एक. उठ उठ उठ. आणखीन बघ पायाखाली येईल असते सगळं वाहून.
तच बघते वाहून पायाखाली काय. हो बघ एक, हो बघ एक. मग आणि किती मुळं. हो ब एक. भावेश असाच चाळवा, मरणाचं मुळं भेटत.
गणगणच आहेत. संपलं की अजून चालू खाली डबरो मारू.
संपलं की बघ डबरो मारतस पिक्का वानू का होता.
होय डबरो मारू का अजून?
बघ खाली असतील बघ, डबरो मारून डुब डबऱ्यात असतात काय.
एक तर असते काम
एक थर मारून बघ साधारण. आपल्या कसं एवढा एक्सपिरियन्स नाही ना रे. पायावर वडशी खुरपा, पंजा काढशील.
वरणा तरी येते रे कोण याच्यात नसलं तरी.
हम्म दगड म्हणून उचलले मुळं झालो त्याचो.
ह्या बघ मरणाचं मुळं हा टाकी तिथं मुळं
हा रे बघ किती भेटले पटापट.
मला सुक्यागत तिकडे खवंताय खुरप्यान, मरणाचंच काढताय तिकडे. म्हणे तू मुळं काढलंस कधी?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच इलो हा खाडीतलं काळं मुळं काढू का म्हणे.
मरणाचं मुळं.
आणि किती हवं
आणि किती आणखीन एक खुरपं मारलं की आणखीन दोन तीन भेटले मरणाचं मुळं झालं.
धर घे.
सप्तच कशा का ते
फक्त जरा
तर भावेशाचं इकडे खोदकाम चालू आहे. हे बघा हातातून आणलेत आणि भावेशने मी इथे पण एवढे काढले. ते बघा पिशवीत एवढे काढले आणि इथे पण आहे ते बघा. म्हणजे आज रसो करू होईतच, अजून वेळ आपल्याकडे बरोच साधारण.
एक सीपी करायचं तर मस्त आहे.
हम्म सव्वा चार झाले म्हणजे टाईड आता थोड्या वेळाने टर्न होईल. आपल्याकडे वरती कसं माहिती आहे, इकडे टाईड उशिरा टर्न होते. आता सव्वा चारचा जर टायमिंग असेल ना तर इकडे पाणी वरती वरती चढायला जरा वेळ लागतो, म्हणजे साधारण एक दीड तास लेट सुरुवात होते पाणी वरती चढायला.
गेलं त्यातून
आज गरऊक पण टाईड चांगली होती साधारण मस्तपैकी. पण खाडीत ना सध्या मासू नाही. आता आलो का माहीत नाही, आताशी बरेच दिवस मी नाही गेलोय खालती, बघायला पाहिजे आता उद्या बिद्या. तांबोसा बिंबोसा पकडू खवा. पाणी मस्त थोडंसं गडूळ पण आहे. ह्या पाण्यातून ना तांबोशी असली ना तर मारते लगेच क्लिअर पाण्यापेक्षा. होईत ना रसो होईत ना भावेश सकाळी? सकाळी नाही सांग, रात्री रसो होईत ना रात्री आरामात.
आरामात होणार.
अजून तासभर तर काढू शकतो आपण. मला ना मित्रांनो ताण लागली आणि तिकडून सुरुवात केलेली होतो मुळे काढायला. त्या बॅग समोर ती बघा बॅग कुठे आहे.
बॅग आणू आणू बॅग
नको राहू देत, बॅगेत पाणी आहे.
ह्या पाणी चांगला गोडा पाणी.
खायचा साधारण साधारण खारा मचूळ झाला भावेश. खाऊन बघ, मी बघितलं आहे कसं आहे मचूळ ना साधारण हलकासा आता खारा होत आला पाणी.
हम्म
त्या दिवशी बघितलं तर खूप गोड होतं. इकडे ना थोडे जास्त भेटतात पटकन ना. खाऊन बघूया.
आता ह्याच्यात पाच ह्याच्यात पाच सहा तरी कमीत कमी भेटतील, बघूया. की कॅमेरा चालू केल्यावर मुळं पण घाबरतात भावेश माशासारखं.
हा एक दोन दिसलं, दोन तीन दिसलं म्हणजे धुरल्याच असते.
दोन तीन दिसलं भावेशाक.
आणि बाकीचं
बघूया आता किती सापडतात.
हे माझ्याकडे दिसलो एक. हे बघ, एक दिसलो, हे दोन दिसलो, हे तीन दिसलो, हे इथं चार दिसलो, हे इथं पाच दिसलो.
तीन दिसले. हा मुळा आहे की सावू शकते तर.
पाऊस होता ते आता म्हटलं होतं.
हा बाबू सहावा. हा बघ इथे सहा भेटले, सात
हो सहा हा भेटलं माझ्या हातात सहा होत. आठ. आता शिरा शोध.
इथे आहे बघ.
हे बघ.
हा बया, हा बघ इकडे काय ते काय, हा बघा पकडे. किती भेटले दाखव. हे बघा किती भेटले.
अजून शिरा शोधूचे.
तरी अजून शिरा शोधूचे जात तर असे ना सहा दिसतात. वरती टोका आलेली माराईसारखी.
हम्म, या बघ
हे बघ.
शिरा लगेच भेटला. इथं पण शिरा हा बघ.
मन्यान जा की नाही सुक्याचा काम घेतला ना, तो नाही ऐकत आहे.
हो सर.
शाबास,
आता बघितलं असते ना कंटाळा शिकवून. हे बघ बाहेरच फेकलंय, दोन तीन दिसलंच. आता बाकीचं दिसत काय बघ.
बस झालं बस झालं, चल.
बस हा बस बस.
हे तो बघ दिसलो, मोठोच काढलं सस. तर हे बघा एवढे मुळे काढले. भावेश किती किलो असतील साधारण?
जर दहा किलोच्या आसपास असते वरती.
हा दहा किलो असतील ना.
ना म्हणता वजन
भिजवता कशा?
चिखल ना म्हणता.
एवढं चिखल नव्हतो.
लय वजन लय वजन.
लय वजन ना, दहा किलो असतील ना साधारण.
ह्याच्यासारखं नेतो आपण मग.
दहा किलो असते. बघा हे सगळं आहे ना अडतीड, ते मुळेच काढलेले आहेत सगळे. बरेच दिवस झाले होते मुळे पडून, बरीच लोक काढतात पण इकडे आलो नव्हतो आपण. हे जवळ पडतं एकदम. तर चला आता कल्टी मारूया, मजा आली पण मुळे काढायला. भावेश मुळे काढायला मजा येते ना?
हे बघ किती मुळ हे काय होल मारला नाही बघ.
काय खयत तोडे सी तोडे भावेश.
हे सगळं मुळच.
तर चला आता कल्टी मारूया पटापट. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मी आलो.